Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी अर्थ ओवी अकराशे तीस श्लोक पंचावन्न. भक्त्या माम भिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. श्लोकार्थ, मी जेवढा आहे आणि जो आहे ते यथार्थपणे भक्तीने मला जाणतो, त्यानंतर मला यथार्थपणे जाणून त्यानंतर माझ्यात प्रवेश करतो. ह्या ज्ञानलक्षणात्मक भक्तीच्या साह्याने जो माझ्याशी पूर्वसिद्ध सहज ऐक्यास पावतो तो भक्त केवळ मीच आहे, हे तू ऐकले आहेसच. कारण अर्जुना, ज्ञानी हा माझा आत्मा आहे आणि मी मागे सातव्या अध्यायात हात उभारून प्रतिज्ञेने बोललो आहे. अर्जुना, ती ही भक्ती उत्तम आहे आणि म्हणून मी ते कल्पाच्या आरंभी भागवताच्या निमित्ताने ब्रह्मदेवाला उपदेश केला. आता ज्ञानी हिला याच चौथी भक्तीला स्वसंविती म्हणतात, शैव हिला शक्ती म्हणतात. तसेच आम्ही आपली परमभक्ती म्हणतो. ही भक्ती त्या क्रमयोग्याला माझ्याशी ऐक्य होतेवेळी फलद्रूप होते आणि मग त्याला हे सर्वही विश्व केवळ माझ्याच अधिष्ठान स्वरूपाने ओतप्रोत भरलेले आहे असे अनुभवास येते. तेव्हा वैराग्य विवेकासह नाहीसे होते, बंधमोक्षासह नाहीसा होतो आणि ब्रह्माकार वृत्ती ही आवृत्तीसह नाहीशी होते, कारण नाश करण्यास काहीच राहिलेले नसते. जसे आकाश हे पृथ्वी, आप, तेज व वायू या भूतांना व्यापून शेष राहते, त्याप्रमाणे ज्या ज्ञानलक्षणात्मक पराभक्तीच्या योगाने अलीकडील पणासह पलीकडीलपणा, श्रेष्ठ कनिष्ठ भाव हा भेद नाहीसा होतो, तसे अलीकडील काठ, मध्यभाग, पलीकडील काठ याप्रमाणे साध्य, साधन व साधक या त्रिपुटीहून पलीकडे जे शुद्ध स्वरूप त्यांच्याशी ऐक्य पाहून तो भक्त मला भोगतो, माझे भजन करतो. सिंधूच्या अंगाला स्पर्श केल्यावर म्हणजे समुद्राला मिळाल्यावर गंगा जशी समुद्ररूप होऊन शोभते, समुद्रात्वस भोगते, तसाच प्रकार जो माझ्याशी ऐक्य पावला आहे त्याच्या भोगाचा आहे. माझ्या भक्तीद्वारा विलक्षण सुखाचा उपभोग घेतो. किंवा दोन आरसे स्वच्छ करून एकापुढे एक ठेवून दाखविले असता त्यात दृष्टेपणाचाच भर असतो. पाहणारा व पाहण्याचा विषय दोघे आरसे दृष्टेच. तसाच त्या ज्ञानलक्षणात्मक होणाऱ्या भक्तीत होणाऱ्या सुख व्यवहाराचा प्रकार असतो. इतकेच नव्हे, परंतु आरसा पाहणाऱ्याच्या समोरून बाजूस नेला असता व त्यातील मुखाचे प्रतिबिंबाचे दिसणेही गेले असले तरी सुद्धा पाहणारा आपल्या एकट्याकडून आपल्या मुख स्वरूपाचा आनंद भोगला जातो. जागे झाल्यामुळे स्वप्न नाहीसे होते व आपल्या स्वरूपाचा एकपणाच अनुभवास येतो. मग तो आपला एकपणा जसा द्वैत वाचून अनुभविला जातो, या सिद्धांतावर कोणी द्वैतवादी अशी शंका करेल की तोच झाल्यावर ऐक्य पावल्यावर त्रिपुटीचा नाश होतो, मग भक्ताला त्याचा भोग कसा घेता येईल? तर शक्य नाही. अशा शंकाकारास श्री ज्ञानेश्वर महाराज उपहासपूर्वक प्रश्न विचारून उत्तर देतात.
अहो, शब्द या शब्दाचा तुम्ही शब्दानेच कसा उच्चार करता? यावरून उपयुक्त शंका घेणाराचे गावात कदाचित सूर्य हा दिव्याकडून प्रकाशित होत असला व तशी दिव्या सूर्यास दिव्याने पाहण्याची चाल असेल तर न कळे, अथवा त्यांनी आकाशाला मांडव उभारला आहे की काय हेही कळत नाही. अरे, ज्याच्या अंगी रजोगुण नाही तो राजेपण भोगू शकेल काय? त्याला राजा राजेपणाचे काय सुख भोगतो हे कसे समजणार? किंवा सूर्याला अंधार आलिंगन देऊ शकेल काय? आणि जो स्वतः आकाश झाला नाही त्याला आकाश वा आकाशाची व्याप्ती म्हणजे तरी काय हे कसे समजेल? व गुंजाचे दागिने रत्नांच्या दागिन्यामध्ये शोभतील काय? म्हणून जो मी म्हणजे मद्रूप झाला नाही त्याला मीच कोठे आहे, माझे स्वरूपच ज्ञात नाही, मग तो माझी भजन भक्ती करील असे तरी कसे म्हणता येईल? खरोखर असे सांगणेच नको. ज्याप्रमाणे तरुण स्त्री तरुप तरुणपणीच आपल्या तारुण्याचा उपभोग घेऊ शकते, त्याप्रमाणे तो क्रमयोगी मत्स्वरूप होतो तेव्हाच माझ्या स्वरूपाचा उपभोग घेतो. पाण्याच्या लाटा जशा सर्वांगाने सर्व बाजूंनी पाण्याचे सेवन करतात, किंवा प्रभा ही जशी बिंबाशी एकरूप होऊन बिंब स्वरूपाने सर्वत्र शोभा शोभत असते, अथवा पोकळी जशी आकाशात सर्वत्र आकाश होऊन व्यापून लोळत असते, जसा अलंकार स्वतः सोन्याला भसतो, अलंकाराने सोन्याशी अभिन्न अनन्य असणे हेच त्याचे नित्य भजन, तसा तो भक्त मद्रूप होऊन कोणत्याही क्रियेविना मला भजतो, त्याने माझ्याशी अभिन्न असणे हेच त्याचे मला भजणे आहे, कारण तेथे कोणतीच क्रिया संभवत नाही. चंदनाचा सुगंध जसा चंदनाला सहजच भसतो किंवा चंद्राची प्रभा जी चंद्राला सहज स्वभावाने भजत अनन्य असते, त्याप्रमाणे त्या अद्वैत स्थितीत खरोखर की क्रिया सहन होत नाही. तथापि अद्वैतात भक्ती आहे व ही गोष्ट स्वतःच्या अनुभवानेच कळण्यासारखी पटण्यासारखी आहे, बोलून दाखविता येण्यासारखी नाही, कारण ती ज्ञानरूप अवाच्य स्थिती आहे. अशा योग्यतेस आलेला मनुष्य देह असेपर्यंत पूर्वसंस्कारवशात जे काही बोलेल त्याने मला अळविल्यामुळे, अर्थात त्याने हाक मारता क्षणीच त्याला ओ देऊन बोलणारा मीच आहे, पण तो हाक मारणाराही मीच आहे हे विसरू नकोस. त्या बोलणाऱ्याला जेव्हा स्वतः बोलणाराच भेटतो तेव्हा तो पूर्वीप्रमाणे बोलेल, मला हाक मारेल असा व्यवहार घडणे शक्य नाही. अशा प्रकारचे जे मौन तीच माझी उत्तम स्तुती होय. म्हणून तो बोलत असता त्याच्या बोलण्यात त्या बोलत्याला बोली बोलविणारा जो मी तो भेटला असता सहजच त्याचे बोलणे मौन होते आणि त्या मौनानेच तो मला तत्वतः स्तव स्तवितो असे जाणावे. तसेच हे किरीटी, त्याचे बुद्धीने अथवा दृष्टीने जे जे तो जाणील अथवा पाहिल ते जाणणे व पाहणे, जाणण्याची किंवा पाहण्याची दृश्यवस्तू एकीकडे सारून जाणणारालाच व पाहणारालाच दाखविते. आरसा समोर येण्याच्या पूर्वीच असलेले जे आपले मुख तेच पाहणारे असते व तोच आरसा हा उपाधी समोर आला म्हणजे प्रतिबिंब रूपाने आपल्यासच मुखासच मुखालाच पाहते. तद्वत उपयुक्त स्थितीत दृश्याच्या निमित्ताने दृष्ट्याचेच दृष्ट्याला दर्शन घडते.
पाहण्याची दृश्यवस्तू जाऊन दृश्यत्वाचा निरास होऊन पाहणारा द्रष्टाच जेव्हा पाहणाऱ्याच्या दृष्ट्याच्या स्वरूपाला जाऊन भेटतो, तेव्हा एकत्वामुळे एकटा द्रष्टाच राहिल्यामुळे त्याचा द्रष्टेपणाही पाहणेपणाचा धर्म उरत नाही, दृढमात्र स्वरूप उरते. स्वप्नात पाहिलेल्या स्त्रीला जागे होऊन मोठ्या प्रेमाने अलंग आलिंगन देऊन गेले असता स्वप्नातील आलिंगन देणारा व आलिंगन देण्याची वस्तू ही दोन्ही नाहीशी होऊन जसे एकटे आपणच आपल्या जागी शिल्लक असतो, अथवा दोन्ही लाकडाच्या घर्षणामध्ये जो एक अग्नी उत्पन्न होतो तो अग्नी दोन्ही लाकडात जाळून लाकडे ही भाषा ही नाव नाहीसे करून आपण एकटाच राहतो. अथवा सूर्य आपले पाण्यात पडलेले प्रतिबिंब स्वतः हाताने घेऊ गेले असता त्याचे प्रतिबिंब सापेक्ष ते बिंबत्व तेही जसे जाते, त्याप्रमाणे जो द्रष्टा मद्रूप होऊन दृश्य वस्तू पाहण्यास जातो त्यास ती दुसरी वस्तू म्हणून तर वेगळे असे काही उरत नाही, परंतु त्याचा दृश्य सापेक्ष असलेला दृष्टेपणाही दृष्टत्वही नाहीसे होते. सूर्य अंधाराला प्रकाशित करावयाला गेला असता प्रकाश असा जो तो अंधकार जर उरत नाहीच, उलट सूर्याचा प्रकाशपणा हा धर्मही उरत नाही. त्याप्रमाणे दृश्य वस्तू जर मीच झालो आहे, त्यामुळे आपल्याहून दृश्य वस्तू भिन्न नाहीच, तर मग दृश्य सापेक्ष दृष्टेपणाही सहजच उरत नाही, पण शून्य नसून भरीव ज्ञान मात्र स्वरूप उरते. यावर पाहणे व न पाहणे या एतर वर्जित जी सहज स्थिती प्राप्त होते तेच माझे खरोखर दर्शन होय. हे अर्जुना, वाटेल त्या पदार्थाच्या भेटीमध्ये तो क्रमयोगी दृष्टा दृश्य वा परस्परावलंबी सापेक्ष भावाहून विवर्जित द्वैतनिरपेक्ष सहज अखंड असलेल्या आपल्या दृष्टीने सदाच अनुभवित असतो. ते माझे साचोकार दर्शन त्यास होते. आणि आकाश हे स्वस्वरूपाने ओतप्रोत सर्व व्यापक भरून राहिले असल्यामुळे त्याला जसे ढळणे क्रियात्मक हालचाल मुळीच नाही, तसा मी जो आत्मा तोच झाल्यामुळे अधिष्ठान रूपाने सर्वत्र त्याचीच व्याप्ती झाली आहे. कल्पांतकाळी पाण्याने पाण्याला प्रतिबंध केल्यामुळे ओतप्रोत उदकच भरल्यामुळे जसे उदकाचेच वाहण्याचेच थांबते, तसे मी जो एकमेव आत्मा त्याने सर्व विश्व कोंदले व्यापले आहे. पाय आपणच आपल्यावर चढेल काय? अग्नी स्वतः अग्नीसच लागेल कसा? पाणी हेच स्नानासाठी पाण्यातच कसे प्रवेश करील? म्हणून सर्वत्र माझीच ओतप्रोत व्याप्ती झाल्यामुळे त्याचे येणे जाणे बंद पडते व अद्वय द्वैतरहित असा जो मी परमात्मा त्या माझी हीच यात्रा करणे होय. तसेच पाण्यावरील लाट मोठ्या वेगाने जरी धावली तरी तिने पाण्यास सोडून भूभागीचे आक्रमण केले असे मात्र होत नाही. म्हणून ज्या लाटेने जे स्थळ सोडावायचे ते किंवा ज्या स्थळात जावायचे ते स्थळ चालणारा तरंग त्याचे चालणे व ज्याने चालावायचे ते पाय हे सर्व एक उदकच. म्हणून ती लाट पाहिजे तितकी व हवी तिकडे धावत गेली तरीही हे ती उदक स्वरूपच असल्यामुळे तिची एकात्मता केव्हाही मोडतच नाही. त्याप्रमाणे हा भक्त सर्वतोपरी मद्रूप झाल्यावर मी परमात्मपणाने सर्वत्र भरलेला असून तो सर्वतोपरी माझ्याकडेच ममत मत्स्वरूपी आला असे होणे हेच कोणी माझी यात्रा होय. त्या यात्रेनेच तो माझा चांगल्या रीतीचा यात्रेकरू झाला आहे असे समज. आणि त्याचे शरीराचे स्वभाववशात तो काही एक कृत्य करण्यास बसला, कृत्य आरंभिले तरी त्या कृत्याचे निमित्ताने मीच त्याला भेटतो. हे पंडुसुता, अशा स्थितीत हे कर्म व कर्ता हा भेद जाऊन मी जो आत्मा त्याच्याशी एकरूप होऊन आत्म आत्मत्वे करून मला पाहिले असता मद्रूपच म्हणजे पूर्वी असतोच, फक्त अबोध जातो. ज्याप्रमाणे आरशाने आरशाला पाहिले असता ते न पाहणेच होत असते किंवा सोन्याने सोने झाकले तर ते न झाकणेच होत असते, दिव्याने दिव्याला प्रकाशिले असता ते प्रकाशन न करणेच होय, त्याप्रमाणे मद्रूप होऊन कर्म करणे ते कर्म करणे कसे होईल? तो कर्म करीत असता तरी पण मी कर्ता असून अमुक एक कर्म मला कर्तव्य आहे असा अभिमान जेव्हा नाहीसा होतो तेव्हाच त्याचे ते सर्व करणे न करणेच होत असते. त्याला सर्व क्रिया मी मृतस्वरूप झाल्यामुळे त्या सर्व क्रिया म्हणजे जे काहीच न करणे होते व त्याचेच नाव माझे खुणेचे मार्मिकतेचे पूजन होय. म्हणून हे कपिध्वजा, तो ज्या ज्या यथासांग क्रिया करतो तरी पण ते न करणेच न केल्याप्रमाणेच क्रिया निर्माण होते. त्या महापूजेने तो माझी पूजा करीत असतो. याप्रमाणे तो जे जे बोलेल ती माझी स्तुती आहे. तो जे पाहिल ते माझे दर्शन होय. तो चालेल तीच अद्वय जो मी त्या माझी यात्रा होय. तो जी कर्मे करील ती माझी पूजा होय. तो जी कल्पना करील तो माझा जप आहे व तो ज्या स्थितीत असेल तीच माझी समाधी अवस्था होय. जसे सुवर्णासी सुवर्णाचे कंकण सदाचीच अभिन्न असते, तसा तो या चौथ्या ज्ञानलक्षणात्मक भक्तियोगाने माझ्याशी नेहमी अनन्य अभिन्न असतो. पाण्यात जशी लाट, कापुराच्या ठिकाणी जसा परिमळ व रत्नांच्या ठिकाणी जसे तेज भिन्न नाही, जसा तंतुशी पट किंवा मृत्तिकेशी जसा घट नेहमी ऐक्यरूपाने असतो, तसा तो माझा भक्त नेहमी माझ्याशी अभिन्न ऐक ऐक्यरूप असतो. अर्जुना, या एकनिष्ठ स्वयंसिद्धाशा अभेद भक्तीच्या योगाने या यच्चायवत दृश्यमात्रामध्ये तो ज्ञानी भक्त भक्त दृश्यत्वादी नामरूपाचा बाध करून त्यास अधिष्ठान रूप जो मी द्रष्टा त्या मला द्रष्ट्याला आत्मत्वाने जाणतो.
जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या द्वाराने स्थूल, सूक्ष्म व कारण या तीन उपाधीचा व विश्व, तेजस व प्राज्ञ या तीन उपहितांच्या आकाराने रूपाने भावरूपाने जागृती स्वप्न या उभयावस्थेत वा कार्यवर्गात आहेपणाने व अभावरूपाने सुप्तावस्थेत अव्यक्त कारणरूपाने नाहीपणाने जे काही स्फुरते म्हणजे प्रत्ययास येते सर्व कार्यात्मक अखिल विश्व आणि तत्कारण अज्ञान ही चिद चिद्भाष्य साक्षीभाष्य असल्यामुळे दृश्य आहे. हे सुमते अर्जुन, ते हे सर्वच अधिष्ठान रूपाने मी द्रष्टा आहे अशा या बोधाच्या अपरोक्ष अनुभूतीच्या भरात तो ज्ञानी भक्त जणू अनुभवाच्या धेंडा होऊनच नाचू लागतो. दोर आपल्या स्वरूपाने दृष्टीस पडल्यावर त्यावर भासणारा सर्पाकार बाधित होऊन तत्वात दोरच आहे असा जसा निश्चय होतो. अलंकार हे सोन्याहून वेगळे असे गुंजभरही नाहीत, सुवर्णाहून स्वतंत्र अशी अलंकारास सत्ता नाही असा दृढ निश्चय अलंकार आटून केला जातो व तसा विचार केला म्हणजे सर्व अलंकाराची आटण्या झाल्यासारखीच होते. पाण्यावर येणाऱ्या तरंगात एका उदकाविरहित दुसरे काहीच नाही असे पक्के समजून त्यांच्या आकाराला स्वतंत्र अस्तित्व नसल्याचे जाणून भुलत नाही. अथवा जसे स्वप्नातील पाहिलेल्या सर्व विकारांची व्यवहारांची जागे झाल्यावर मोजमाप पाहू गेले असता त्यास आपले विरहित दुसरे काही अनुभवास येत नाही, तसे व्यवहारात आहे व नाही या रूपाने भावाभावरूपाने जी काही ज्ञेयाची स्फूर्ती होते व ती सर्व मीच ज्ञाताच आहे अशा प्रत्यक्ष अनुभूती येऊन तो भक्त त्याचा उपभोग घेत असतो. मी अनुत्पन्न स्वरूपाचा जन्मरहित आहे, मी जरारहित आहे, मी नाशरहित आहे, मी व्ययरहित, मी ज्याच्यापूर्वी काही नाही असा आहे, मी अनंत आहे व आनंदमय असा आहे असे समजतो. मी न चळणारा, स्वस्वरूपापासून अच्युत न होणारा, त्रिविध परिच्छेदरहित अद्वैत, सर्वांचा मूळ आद्यकारण, निराकार आहे व साकारही मीच आहे. मी ज्याचे नियमन करावयाचे ते नियम्य, सर्वांचा नियामक, उत्पत्तिरहित अमर, अभय, सर्वांचा आधार व त्यावरील आधेय आश्रित असणारे सर्वही मीच आहे. मी सर्वांचा अधिपती व सदाचा असणारा सहज व सतत सर्वव्यापी आहे व सर्वत्र अधिष्ठान रूपाने भरून असणारा आणि सर्वांच्या पलीकडला असाही मीच आहे. सर्वात नवा व जुना आहे, अत्यंत निर्विशेष व संपूर्ण मीच आहे. सर्वाहून मोठा व व्यापक, अणुरेणूहून लहान सूक्ष्म जे काही आहे आहे ते मी आहे. मी क्रियारहित व स्वगतादी भेदरहित आहे. मी संगरहित व शोकरहित आहे. व्याप्य व व्यापक मी आहे. कार्यकारणोपाधित कार्यकारणोपाधिरहित उत्तम पुरुष मी आहे. मी शब्दातीत व कर्णरहित आहे. मी रूपरहित, गुळ कुळ गोत्ररहित आहे. मी सर्वत्र सारखा समव्याप्त व स्वतंत्र आहे. सर्वाहून श्रेष्ठ व परब्रह्म तेही मीच आहे. अशा मला एकाला अद्वय भक्तीद्वारा आत्मत्वाने यथार्थपणाने द्वैतनिरपेक्ष एकत्वाने जाणतो. याही बोधाला जाणणारा उपजीव्यभूत स्वयंप्रकाश असा जो मी परमात्मा तोही आपणच आहे असे तो समजतो. मग जसे स्वप्नातून जागे झाल्यावर जागे झाल्यावर स्वप्नातील अनेकता जाऊन आपले जे एकत्व उरते व हेही जसे त्याचे ज्याचे त्यालाच काही वेळेपर्यंत स्फुर स्फुरत असते. सूर्य स्वतः प्रकाशरूप असून तो स्वतःचा प्रकाश होतो आणि प्रकाशक प्रकाश्य या दोहोमधील अभेदही दाखविणारा तोच असतो. तसा वेद्याचा ज्ञेयाचा जाणण्यास योग्य वस्तूचा विलय झाला असता केवळ वेदक द्रष्टा ज्ञाता जाणणारा उरतो. हेही ज्याच्या प्रकाशाच्या साह्याने जाणले जाते तोही मीच आहे असे समजतो. त्याला अर्जुना आपल्या अद्वैपणास अभेदपणास जाणणारे जे ज्ञात ज्ञतिमात्र उपजीव्यभूत ज्ञान कला स्वरूप आहे तोच ईश्वर आहे, तोच मीही आहे, हेच त्याचे प्रत्ययास येते. द्वैत व अद्वैत या सापेक्ष भावाहून पलीकडील जो एकमेवाद्वितीय आत्मा आहे तो निःसंशय मीच आहे असे समजून मग ते ज्ञानही तेथेच त्या अनुभूतीतच विलीन होते. तेव्हा जागे झाल्यावर जे आपल्याला आपले एकपण स्वरूप जसे दिसते तेही नाहीसे होऊन कोणती स्थिती प्राप्त होते तेही जसे काही कळत नाही, किंवा सोन्याच्या अलंकाराकडे सोनेपणाच्या दृष्टीने पाहता क्षणीच अलंकाराची आटणी न करताही आटणी केल्याप्रमाणेच होते, अथवा पाण्याच्या संबंधाने पाणी मिठाचे पाणी होते, परंतु त्या मिठाचा खारटपणा पाण्याच्या रूपाने राहतो, तोही खारटपणा जिरून गेल्यावर हे मिठाचे पाणी झाले असा व्यवहारही जसा संपलेला असतो, तसा पूर्वी मी देव व तो भक्त हा भेद असतो, तोही पूर्ण स्वानंदानुभवाच्या ऐक्याने एकत्र कालून माझ्या स्वरूपी प्रवेश करतो. आणि तो ही भाषा जेथे नाहीशी होते तेथे तत्सापेक्ष मी हा शब्द तरी कोठे व कोणाच्या अपेक्षेने उरणार. जसा जेथे मी नाही व तोही नाही, जसे जे माझे रूप त्या माझ्या स्वरूपी तो ऐक्यरूपाने सामावतो. कापूर जाळण्याच्या कापूर जाळण्याचा संपता क्षणी जशी अग्नीचाही समाप्ती होते व मग कापूर व अग्नी या उभयाहून भिन्न जे आकाश तेच एकमात्र उरते, किंवा एकातून एक वजा केला असता बाकी जशी केवळ शून्य उरते, तसा आहे व नाही या सापेक्ष भावाची वजाबाकी केली असता बाकी जे उर्वरित राहते ते मीच आहे. अशा स्थितीत हे एक ब्रह्म, हा एक आत्मा, हा एक ईश्वर अशा शब्दाला बोलण्याला अवकाशच राहत नाही व तत्सापेक्ष काही न बोलणे यालाही तेथे अवकाश राहत नाही. न बोलणे हेही न बोलून मग ते तोंड भरून बोलावे, तसे उणीव ज्ञान व नेणीव अज्ञान या दोन्हीचे भान कल्पना टाकून ते दृढ मात्र स्वरूप आहे असे जाणावे. तशा स्थितीत बोधानेच बोध जाणावा, आनंदानेच आनंद भोगावा आणि सुखानेच केवळ सुखाचा अनुभव घ्यावा. तसेच लाभाला लाभाची प्राप्ती झाली प्रभाही प्रभेकडूनच आलिंगली गेली व आश्चर्यात आश्चर्यच उभेच्या उभे बुडाले. शम शमाला प्राप्त झाला, विश्रामही विश्रांतीस आला व अनुभव हा अनुभवानेच वेडा झाला, संकोच पावला. फार काय सांगावे, असे शुद्ध मी पण हेच कोणी फळ ते त्या क्रमयोग्याला क्रमयोगाच्या सुंदर विस्तारलेल्या वेलाचे सेवन केल्यामुळे, क्रमयोगानुष्ठानामुळे मद्रूप प्राप्तीचे सुंदर फळ मिळाले. हे किरीटी, क्रमयोगरूपी चक्रवर्ती जो भक्त, त्याच्या मुकुटावर असणारे जे ज्ञानरूप रत्न ते मीच शोभतो व तसाच त्या मोबदल्यात माझे मुकुटावर तो रत्न म्हणून शोभतो. किंवा कर्मयोगरूपी देवळाचा हा जो मोक्षरूपी कळस आहे त्या कळसावरील अवकाशाचा विस्तार तोच होतो. अथवा संसाररूपी अरण्यातील क्रमयोगरूपी राजमार्ग मिळाला व तो मार्ग माझ्या ऐक्यरूपी गावातील प्रविष्ट झाला. हे राहू दे, क्रमयोगरूपी ओघाने भक्ती चिदगंगा, ज्ञानलक्षणात्मक भक्तिरूपी गंगा ही अतिवेगाने स्वानंदरूपी समुद्र जो मी त्या मलाच येऊन गाठते, मद्रूप होते. हे अर्जुना, असा या क्रमयोगाचा एवढा महिमा आहे म्हणून आम्ही या क्रमयोगाचे वर्णन तुझ्याजवळ वारंवार करतो. परंतु योग्य देश, योग्य काल व योग्य पदार्थ यांच्या विशेष अनुकूलतेने मला साध्य करून घेता येईल एरवी नाही. असा मी नाही, कारण मीच सर्वांचा आत्मा असल्यामुळे स्वतः सिद्ध, सर्वांचे सर्वही मीच असल्याने सहज सदाच प्राप्त आहेच. म्हणून माझ्या प्राप्तीकरिता काही शिनावे लागत नाही. मी या क्रमयोग उपायाने खरोखरच सहज निश्चित रूपाने प्राप्त होतो. एक गुरु व एक शिष्य असा हा जो संप्रदाय खरोखर अनादी असून प्रसिद्धीस आहे, तो माझ्या प्राप्तीचा उचित उपाय समजण्याकरताच होय. अरे अर्जुना, पृथ्वीच्या पोटात द्रव्य ठेवा आयता सिद्ध आहे, तसाच काष्टात अग्नी आयताच आहे व कासेत दूध आयतेच आहे. या सर्व गोष्टी पूर्वसिद्ध आहेत, परंतु विचारपूर्वक पाहिले तर या गोष्टी जरी पूर्वसिद्ध आहेत तरी पण त्या सिद्ध वस्तूचा लाभ होण्याकरिता काही उपाय करावे लागतातच. त्याप्रमाणे मीही स्वतः सिद्ध आहे हे खरे, तरी पण मत्स्वरूप प्राप्त्यर्थ मा फक्त माझ्या आड येणारे पदार्थ दूर करण्यास उपाय केले पाहिजेत. ही फलप्राप्ती सांगितल्यानंतरही पुन्हा ही उपाय सांगण्याची प्रस्तावना देव का करीत आहेत अशी जर कोणी या शं ठिकाणी शंका घेईल तर देवाच्या बोलण्याचा अभिप्राय असा आहे की फक्त संपूर्ण गीताशास्त्राचे सामर्थ्य असे आहे की जे मोक्षप्राप्तीचे साधन करून देणारे आहे. हा गीतार्थातील महत्त्वपूर्ण चांगुलपणा आहे. दुसरी कितीही शास्त्रे असली तरी ती प्रमाणसिद्ध मोक्षोपाय सांगणारी नाहीत. वारा सूर्याच्या आड आलेले ढग धरून नाहीसे करतो, त्याविना तो नवा सूर्य उत्पन्न करीत नाही किंवा हात पाण्यावर.
आलेले गोंडाळ दूर करतो, नवे पाणी उत्पन्न करीत नाही, कारण तो स्वतः सिद्धच आहे. त्याचप्रमाणे आत्मदर्शनाच्या आड आलेला प्रतिबंधक असा जो अविद्येचा मळ म्हणजे आवरणरूप प्रतिबंध आहे, तो गीता इत्यादी शास्त्रे नाहीसे करतात एवढेच. त्याशिवाय मी जो स्वयंप्रकाश निर्मळ आहे असा आहे, त्या माझे आत्मस्वरूप त्यास प्रकाशित करवत नाही, कारण ते स्वतः सिद्ध स्वयंप्रकाशानेच प्रकाशित अभिव्यक्त होते. म्हणून सर्वच शास्त्रे ही अविद्येचा नाश करण्यास मात्र योग्य आहेत, त्याविना ती स्वतः सिद्ध आत्मस्वरूपाचा बोध करून देण्यास स्वतंत्र नाहीत. त्या अध्यात्म ज्ञानप्रतिपादक शास्त्रांना जेव्हा त्यांच्या सत्यत्वाविषयी प्रमाण आहे काय आहे असा प्रश्न विचारण्यात येतो, तेव्हा तो ती आपला खरेपणा सिद्ध करून दाखविण्याकरिता प्रमाण म्हणून बोट दाखवितात, ते हे गीताशास्त्रच होय. सूर्याने पूर्व दिशा अलंकृत झाली असता जशा इतर सर्व दिशा प्रकाशमय होतात, त्याप्रमाणे सर्व शास्त्रांना आधारभूत जी शास्त्रश्रेष्ठ शास्त्रश्रेष्ठ गीता, तिच्या योगाने बाकीची सर्व शास्त्रे सनाथ झाली आहेत. हे असू द्या, या गीतारूपी शास्त्र शास्त्रेश्वराने श्रेष्ठ शास्त्राने मागील आश्र अध्यायात पुष्कळ उपाय विस्ताराने सांगितले आहेत की ज्या उपायाने आत्मा आपल्याला हाताने घेता येईल, परंतु प्रथम सकृत श्रवणाबरोबर एकदाच ऐकल्यावर अर्जुनाला हे क्वचितच कळेल, ग्रहण होईल न होईल, हा भाव अभिप्राय कळकळीने करुणावंत श्रीहरीने मनात धरून तो सिद्धांतार्थ शिष्याच्या अंतःकरणात पूर्णपणे दृढ होण्याकरिता श्रीकृष्ण आता मोकळ्या मनाने थोडक्यात पुन्हा एक वेळ सांगत आहेत. आणखी गीता समाप्त होण्याचा प्रसंग ओघानेच आलेला आहे, म्हणून उपक्रमोपसंहाराची एकरूपता साधण्याकरिता म्हणजे गीतेत आरंभापासून शेवटपर्यंत एकाच अर्थाचे प्रतिपादन केले आहे असे दाखवित आहेत, किंवा ग्रंथाच्या मध्यंतरी निरनिराळ्या अधिकार प्रसंगाने भिन्न भिन्न अनेक सिद्धांत मांडून प्रतिपादन केले, तरी पण पूर्वापार संबंध विचाराने न जाणून गीतेमध्ये तितकेही सिद्धांत सांगितलेले आहेत असे जर कोणी मानील तर महासिद्धांतापाशी सर्व उपसिद्धांताचे ऐक्य करून दाखविणे म्हणजे मुख्य महासिद्धांताच्या सिद्धीकरिता बाकीचे अनंत सिद्धांत या कक्षा म्हणजे उपसिद्धांत भाग किंवा बाजू आहेत असे दाखवून जो मुख्य सिद्धांत आरंभी सांगितला तोच सिद्धांत सांगून भगवान गीता ग्रंथ संपवित आहेत. या गीताशास्त्राचा मुख्य सिद्धांत म्हणजे अविद्येचा नाश निरास करणे ही मुख्य भूमिका विषय आहे व तद्वारा मोक्षाचा लाभ हे तिचे फळ या दोन गोष्टी होण्याला केवळ यथार्थ ज्ञान हेच एक साधन आहे हा होय. तेच नाना तेच ज्ञान नाना प्रकारे ग्रंथात सांगून मध्यभागी ग्रंथाचा विस्तार झाला एवढेच. तेच ज्ञान आता शेवटी एकदा दोन अक्षरात थोडक्यात सांगावे असे मनात आणून उपेय म्हणजे उपायाने मिळणारी साध्य वस्तू हातात आली असताही साधनांचे स्वरूप केवळ अनुवादात्मक रूपाने सांगण्यास उपयुक्त अभिप्रायानेच देव पुन्हा प्रवृत्त झाले.